यावेळी आपण चिकन पोपटी करतो. तंदुरी इकडे रेडी आहे आणि एकंदरीत आपली पोपटी पेटली. तर मित्रांनो, आज आपण पोपटी करण्यासाठी आलेलो आहोत. इकडे एकदम रानात चांगला व्ह्यू आहे बघा, रानातला मस्त संध्याकाळ झाली, एकदम सनसेट व्ह्यू आहे. इकडे mhamota काढण्याचं काम चालू आहे आणि एका साईडला आपण ही चूल बनवलेली आहे आपल्या चिकन भाजण्यासाठी आणि पोपटीचं सामान मडकं वगैरे सगळं आलेलं आहे आणि आपण तयारीला लागलेलो आहोत एकंदरीत.
माझा सगळं सुकत झालं.
तर इकडे आपलं दूर दूरवरून आपले मित्र हे mhamota गोळा करताना एकदम अंगातून घामाच्या धारा व्हायला लागल्या. तर एका साईडला आपण चूल पेटवून झालेले आहे. इकडे आपले मित्र लाकडं गोळा करतायत.
मडका भरते त्या दाखव.
आपलं मडका भरण्याचं काम एका साईडला चालू झालं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही इकडे.
ते दाखव लॉलीपॉप.
आता यावेळी आपण चिकन पोपटी करतोय, चिकनवाले. तर चिकनला चांगलं मॅरिनेट दुपारीच करून ठेवलं होतं आणि
मोठे मोठे पीस भाजायला ठेवलेत.
मोठे मोठे पीस भाजायला ठेवलेत. तिकडे जो आपण चूल बनवली तिकडे, आणि इकडे चिकन भरण्याचं काम चालू आहे. mhamota बाकी सगळं सामान रेडी आहे. तर इकडे आपलं चिकन भाजण्याचं काम चालू आहे, चिकन तंदुरी. इकडे आपण चिकन टाकून झालं आहे, त्याच्यानंतर थोडा mhamota टाकून झाला आहे आणि त्याच्यावर आपण वालांच्या शेंगा घेतो आहे.
हा बघ चिकन बघ, हा बघ चिकन बघ,
हे चिकन बघून घ्या, हे त्याच्या आपण चिकन बघू शकता, दिसते का?
लपवलाय
ह्याला पावला आता.
बरं साईडला दाबून दाबून
तर मस्त दाबून दाबून भरण्याचं काम चालू आहे, म्हणजे एकदम घट्ट राहील
वास वास
चिकन टाक,
आणि
बाहेर नाही निघला पाहिजे म्हणून दाबायचं.
चिकन टाक.
वास बाहेर नाही निघला पाहिजे एकदम. तंदुरी इकडे रेडी आहे, इकडे तंदुरी रेडी आहे एकदम कडक आगीमध्ये, कडक कडक. हे तर मला वाटतं 5 मिनिटातच सगळे रेडी होणार आहे. अशी आग पेटली. तर तुम्ही माहोल बघू शकता, हा माहोल आहे एक नंबर माहोल, एकदम सनसेट बघा, सूर्य थोडासा लाल कडा दिसते त्याची. आणि आपण एकदम जंगलामध्ये इथं आलेलो आहोत, पोयंजाच्या जंगलात, पोयंजे मोहपे हे गावच्यामध्ये. हे चांगलं थंडीचा ओसरता काल आला आहे आणि आपण इथं आता सध्या पोपटी चालू आहे आपली.
दोन दोनच घे, रात्री मीठ लागल, मीठ टाकलास का? कशालाच लागणार नाही आता. हा मध्ये इकडे दे, थांब.
ते फोटो काढायला
एक काय शेंगा कुठे टाकल्या तुम्ही?
ते टाकल्या ती 1 किलो घरी नाही, ती 1 किलो बस होतील
अर्धा किलो टाकले शेंगा.
टाक टाक टाक
या टाक शेंगा.
आपल्याला दोन
टाकायचे तर सगळं टाकायचे.
टाक आता त्या
टाक सगळं.
ए थांब, मीठ टाक.
कच्च्या नेण्यापेक्षा शिजवलेल्या न्या ना तुम्ही.
बस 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 बस.
आता बरोबर आहे.
संपला ना? त्याच्यात आहे काय?
बटाटे पण ह्याच्यातच टाकली काय? हे
हा टाकली.
त्याच्यात आहे.
भाजायचे आहेत.
रस आहे.
रस्ता आहे ना.
इकडे बघा, इकडं आपलं तंदुरी कशी झाली, एकदम कडक, एक नंबर, एकदम कडक. तर तंदुरीची पूर्ण जबाबदारी अमोल यांनी घेतलेली आहे आणि इकडे
मयूर आहे, मयूर बाबा.
अमोल आणि मयूर आणि इकडे
मयूर बरोबर.
आपली पोपटीची पूर्ण जबाबदारी राजेंद्र ठाकूर आणि गणेश म्हात्रे आपले मित्र परिवार करत आहेत.
थांब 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 थांब
विनोदचा बाबुलीचा पल्ला राहिला.
एकदम कडक.
पण ना तू उचललेला पाहिजे.
तर इथं आपण मडका भरून ठेवलेला आहे, बाजूला थोड्या पाट्या लावण्याचं काम चालू आहे आणि पेंडा घेतला आहे.
राजेंद्र ते येला बारीक बारीक
तर तुम्ही एका साईडला बघू शकता, तिकडे तंदुरी दिसते. आता संध्याकाळ मस्तपैकी सनसेट ऑलरेडी झालेला आहे.
बस झालं, बस झालं, बस झालं.
आता थोड्या वेळात अंधारी होईल, तोपर्यंत आपली शेकोटी पोपटी पेटलेली असेल. चला एकाने आग लावायचं काम करा.
गणेश आगला
हे बस रे, एवढं मोठं नको.
बस बस बस.
करपल द्या रे.
नाही करणार.
अरे 20 मिनिटाचा खेळ आहे तो.
25, अरे 25 मिनिटं चालला पाहिजे तो गेम.
काय
पेंड आहे ना.
पेंड्याने नाही होणार गेम. 25 मिनिटं
नुसत्या पेंड्याने नाही होणार.
अरे पेंड नाही होणार ही.
चालला पाहिजे तू. पेंट 2 मिनिटं बनवतो सगळा.
नाही, पेंड्यात नाही होणार.
पेंड्याने.
आपली लावतात.
आणि एकंदरीत आपली पोपटी पेटली. यो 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 याला बोलतात माहोल. यो तुम्ही पाहू शकता. तर ही आपली पोपटी इथे.
आणि ही आपली तंदुरी.
आता आपण तालुका चेंज केला आहे. मागच्या वेळी आपण uran ला ही पोपटी केली होती आणि आज आपण panvel मध्ये आहोत. panvel मध्ये पोयंजे मोहपे गावात.
आता
आम्हाला एक मिनिट, एक मिनिट थोडं.
ठेवलं तरी विरघळेल ना मग. पण तो एका टाकून ना. हा उंडा.
गणित एक मिनिट का माझं
तर आज आपल्याला चांगल्या उजेडात पोपटी पाहायला मिळते.
नंतर थांब एक मिनिट. आम्हाला एक मिनिट, एक मिनिट थोडं.
ठेवलं तरी विरघळेल ना मग. पण तो एका टाकून ना. हा उंडा.
गणित एक मिनिट का माझं
तर आज आपल्याला चांगल्या उजेडात पोपटी पाहायला मिळते.
नंतर थांब एक मिनिट.
अजून खाली घ्यायचे का?
फक्त हा शेक लागायचा.
चांगली पोपटी धगधगते.
चल
आणि इकडे आपला
शिजला असेल गोरी आता.
काढून बघ एक.
शिजला असेल आता करपाला सुरुवात होईल.
तंदुरीवाला बटर चिकन, तंदुरीवाला बटर चिकन पाहू शकता, मस्त झालेला आहे
काटबीट बरोबर मारले त्याला.
करपाला सुरुवात होईल गोरी आता.
एकंदरीत.
काटबीट मस्त मारून आणले त्याला.
हे माझं चाकू.
किरोंग काय काय गणेश किरोंग
तू रावती नाही तर ये. थांब.
तुझ्या आला कुठे फटिंग गेले ते आपण नाही मला माहित होतं.
काय साप का
तर एक साईडला आपण इकडे तंदुरीचा स्वाद घेतोय, एका साईडला शेकोटी पेटली आणि एका साईडला आपली
बटर लावला
बटर अजून लावायचा असेल तुला आता अजून वरती लावायचा कच्चा
पोपटी चांगली
लावला का?
लावला मी त्याच्यावर हे केलाय.
धग घेते.
लिंबू टाकतो.
तर आता आपले पोपटी आपली ओतण्याचं काम चालू आहे
पोपटी ओतत आहोत.
दाबून धरा त्याच्या तोंडात.
एका साईडने.
उचल मडका ठेवला असतं तटई तटई उचल बघ.
नाही उठा नाही उठा. तो वाचली बघ स्वतः.
पाण्यात शेंगा पुन्हा इथला असला.
तर पहा शेंगा कशा मस्त शिजलेल्या आहेत. एका साईडने हळूहळू काढण्याचं काम चालू आहे आणि तुम्ही शेंगांची क्वालिटी बघू शकता.
बटाटे अंडी
अंडी बटाटे, तुम्हाला जो पदार्थ आवडते तो तुम्ही याच्यात टाकायचा आणि मस्तपैकी त्याचा स्वाद घ्यायचा. तर तुम्हाला
सगळं नको काढायला ना, एकदाच गरम गरम काढू. काय म्हणताय?
आमची पोपटी कशी वाटली हे
चिकन खालते आहे ना.
चिकन लावते मला तर खालं चिकन ना आपण.
कमेंटमध्ये टाकायला विसरू नका.
ती
तर
पत्र सगळं तिकडे
पण लाल लाल कर,
एकंदरीत
काय
अरे मग तुम्हाला मला वाटलं बरं त्याच्यावरती कराल ना.
ती पण लाल लाल कर, सोड सोड.
अरे वा गणेशचं प्लॅनिंग भारी आहे.
ग्लास ग्लास कुठे पाण्याचा मुर्दीच्या
आपण कशाला, आपणच करायचे ना, आपणच खायची.
तर अशा प्रकारे आता आपली पोपटी झालेली आहे.
घ्या.
इथं वाटे करण्याचं काम चालू आहे आणि थोड्या वेळात आम्ही चाखणार आहोत. तर अंधारात ते कसं चाखतो ते दाखवता येणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या.
हो बघ, नाने के दो बाजू होती है, एक ये एक. हर नाने के दो पहलू होते.
देखो देखो कैसा बटाटा है.
हम तुमको बटाटा है कि ये बटाटा है, यहाँ से कालजी लगता है, पर ये हम बटाटा है, ये बटाटा है. तो व्हिडिओ बघला.
कुछ नाही.